नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. रोहित्राच्या मागणीसाठी महावितरण उपकेंद्रात शेतकऱ्यांचा ठिय्या. रोहित्र उपलब्ध होईपर्यंत ठिय्या ठोकण्याचा पवित्रा. सुमारे 40 शेतकऱ्यांचे कनेक्शन असलेले रोहित्र जळाल्याने शेतकऱ्यांच्या उन्हाळी धानाला पाणी देण्याचा मोठा प्रश्न उपस्थित झाला असता तात्काळ रोहित्र उपलब्ध करून देण्याच्या मागणीसाठी सदर त्रस्त शेतकरी थेट विरली बुजुर्ग उपकेंद्रासमोर ठिय्या मांडून बसले आहे. हे शेतकरी लाखांदूर तालुक्यातील इटान येथील असून सुमारे 30 ते 40 शेतकरी या आंदोलनात सहभागी झाले आहेत. प्राप्त माहितीनुसार तालुक्यातील इटान येथील शिवाजी विद्यालयाजवळील शेतकऱ्यांना वीज उपलब्ध करून देण्यासाठी किमान 40 शेतकऱ्यांचे मिळून एक रोहित्र सुरू होते. मात्र या एका रोहित्रावर लोड जास्त होत असल्याने येथे दोन रोहित्राची मागणी केली जात होती. शेतकऱ्यांच्या मागणीनुसार गत काही दिवसाआधी येथे नवीन स्ट्रक्चर उभे करण्यात आले. त्यानुसार येथे एक रोहित्र सुद्धा मांडले गेले. मात्र मांडलेले रोहित्र अगदी अर्ध्या तासात जळाले. आंदोलनात सहभागी शेतकऱ्यांच्या सांगण्यानुसार तसेच महावितरण लाखांदूरचे कार्यकारी अभियंता यांच्या सांगण्यानुसार या रोहित्रावर लोड जास्त असल्याने ते जळले. त्यामुळे येथील त्रस्त शेतकऱ्यांनी थेट विरली बुजुर्ग महावितरण उपकेंद्र गाठून तेथे ठिय्या ठोकला आणि येथील अभियंत्याशी चर्चा केली असता त्यांनी तोडगा न काढता येथून अभियंते निघून गेल्याचे आंदोलनात सहभागी शेतकरी सांगतात. वास्तव्यात येथे उभारलेल्या नवीन स्ट्रक्चरनुसार येथे दोन रोहित्र मांडायला हवे होते. त्यामुळे येथील 40 शेतकऱ्यांच्या शेतपंपाचे लोड विभाजन होऊन रोहित्रावर लोड आले नसते आणि रोहित्र पेटले नसते. त्यामुळे आता दोन्ही रोहित्र मांडण्याच्या मागणीसाठी येथील किमान 30 ते 40 शेतकरी थेट विरली बुजुर्ग महावितरण उपकेंद्रात येऊन धडकले आणि दोन्ही रोहित्र मांडेपर्यंत येथून कुठेही न जाण्याचा त्यांनी पवित्रा हाती घेतला आहे. तर लाखांदूरचे कार्यकारी अभियंता दखणे यांना याविषयी विचारणा केली असता सदर डीपीवर लोड जास्त होत असल्याने ते रोहित्र जळले. माझी चर्चा झाली आहे, उद्या कुठल्याही परिस्थितीत रोहित्र मांडून देणार असल्याचे त्यांनी सांगितले.
सदर ट्रान्सफॉर्मर हा 3 दिवसा अगोदर जळला गेला.
कुठला ट्रान्सफॉर्मर?
इटानमधला आणि शिवाजी शाळेजवळचा. आणि त्याचे माननीय मेंढेकर साहेब यांनी बिल भरायला सांगितलं, त्याचे बिल भरलो आपण आणि तो लगेच मांडला गेला. त्याचा काही विषय नाही, पण कसं आहे, तो लगेच जळला गेला 5 मिनिट. काल लगभग किती तारीख?
6 तारीख.
6 तारखेला मांडला गेला.
6.
आणि त्याच्यावर ओव्हरलोड हा विषय होता. लगभग 40 कनेक्शन आहे ना, 100चा ट्रान्सफॉर्मर आहे आणि नवीन स्ट्रक्चर हा बनला गेला, पण त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांची काहीतरी चिरीमिरी असल्यामुळे तिथं नवीन ट्रान्सफॉर्मर मांडण्यासाठी अडचण येत आहे. त्याच्यामुळे नवीन ट्रान्सफॉर्मर जर मांडला दुसरा तर त्याचा लोड कमी होईल. त्याच्यामुळे त्यांनी लवकरात लवकर या कारवाई करावी हे विनंती.
आता नेमकी काय मागणी आहे आपली?
आताच्या म्हणजे आपल्याला आज 3 दिवस अगोदर आपला ट्रान्सफॉर्मर जळला, अजून पुन्हा 3 दिवस लागतील असा त्यांचा विषय आहे आणि ते उडवाउडवीचे उत्तर देत आहेत. त्याच्यामुळे उद्याच्या उद्या सकाळी आम्हाला ट्रान्सफॉर्मर भेटत असेल तर आम्ही इथून उठू, नाही तर आम्ही रात्रभर इथं अजून पुन्हा थांबू, अशी आमची मागणी आहे.
जेव्हापर्यंत आपल्या समस्यांचा समाधान होणार तेव्हापर्यंत आम्ही उठणारच नाही.
मी मनोज मुरलीधर बागडकर, इटान. आमची जे काल DP जळलेली होती त्याचा आम्ही बिलाचं पेमेंट भरलेलं आहे आणि भरल्यानंतर काल DP आम्ही मांडलेलं, परंतु DP मांडल्यानंतर आम्ही आज जो चालू केलो ना, फक्त 10 मिनिट ते DP चालली आणि त्याच्यानंतर बंद झाली, कारण DP overload असल्यामुळे ते DP चालणार नव्हती एवढं मात्र नक्की होतं. परंतु आम्ही साहेबांना कालही सांगलं आहे, स्ट्रक्चर वगैरे पूर्ण दुसऱ्या DPची मंजूर आहे, ती गडलेलं आहे, परंतु ते साहेबांनी टाळाटाळ केलेलं आहे त्या DPसाठी. आमचं असं आता म्हणणं आहे की देत असाल तर दोन्ही डीप्या द्या, अन्यथा आम्ही येथून हलणार नाही. दोन्ही डीप्या जर येत असतील तर आम्ही येथून जाऊ, अन्यथा येथून जाणार नाही.